नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश बरबडे म्हणजेच Yogi The Foodie. तर अं, आज माझा मित्र आणि मी अं, सुकांता व्हेज थाळी खाण्यासाठी चाललेलो आहोत. तर बऱ्याच दिवसानंतर मी व्हेज थाळी ट्राय करण्यासाठी चाललेलो आहे. तर त्याच्या मागचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे हा माझा मित्र योगेश चिकणे याचं दोन डिसेंबरला लग्न आहे. तर अं, लग्न म्हणल्यावर केळवण आलंच. तर माझ्यातर्फे माझ्या मित्राला एक छोटासा लहानसं जेवण म्हणजेच केळवणाचा कार्यक्रम. हे आम्ही दोघं जाणार आहोत आणि दोघंच कार्यक्रम करणार आहोत. तर अं, नंतर सुकांताला थाळी म्हणजे सुकांताला गेल्यानंतर मी तुम्हाला थाळी तेथील दाखविलच. तर अं, बघू नंतर. तर दोन शब्द माझा मित्र योगेश पण काय म्हणताय बघू.
अ, सर्वप्रथम अ, माझ्या मित्राचं मी आभार मानतो. तो विवाहित असूनही केळवणाचा कार्यक्रम करतोय आणि अविवाहित असूनही केळवणाचा कार्यक्रम करतोय, अ, तेही हॉटेलला करतोय, त्यामुळे त्याचं विशेष कौतुक आहे.
अविवाहित.
आणि बाकी जे असेल ते मी केळवण कसं होईल आणि अ, ते थाळीची टेस्ट कशी असेल त्याच्यावर नंतर मी बोलेल.
तर सुकांता हॉटेल हे जीडब्रेजच्या जवळ डेक्कन येथे आहे. तर आम्ही दोघे लवकरच गेलो होतो, कारण आज रविवार होता आणि आम्ही असं ऐकलं होतं की येथे गर्दी खूप असते, त्यामुळे लवकरच आलेलो होतो.
ऑनलाईन ऑनलाईन
हॉटेलच्या बाहेरच पेमेंट करून ते आपल्याला टोकन देतात.
छह महीने के बाद डबल होएगा ना.
येथील टोकन देण्याची पद्धत मला तर थोडी वेगळी वाटली. येथे थाळी पद्धत असल्यामुळे एका व्यक्तीसाठी चारशे नव्याण्णव रुपये एवढी थाळीची किंमत आहे. तर मी दोघांचे असे नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये ऑनलाईन पेमेंट करून आम्ही दोन टोकन घेतले व हॉटेलकडे निघालो. टोकनवरील बारकोड स्कॅन करून त्यांनी आम्हाला आतमध्ये सोडले. आतमध्ये गेल्या गेल्या मोठी अशी श्री गणेशाची मूर्ती होती. आतमधील वातावरण एकदम मस्त होतं. श्री गणेशाच्या मूर्तीसमोरच त्यांनी आजच्या थाळीतील मेनूचा भोग म्हणजेच एक थाळी गणपतीसमोर ठेवलेली होती. आम्ही लवकर गेल्यामुळे आम्हाला जागा मिळाली. बसल्या बसल्याच समोरील ताटात लगेच एक एक पदार्थ वाढण्यास सुरुवात झाली. येथील एक गोष्ट मला सांगावायची आहे, ती म्हणजे येथील स्वच्छता आणि येथील सर्व्हिस या दोन्ही गोष्टीबद्दल यांनी थोडंही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. तर आजच्या मेनूमध्ये पनीरची भाजी, एक बेसनवडीची भाजी, कढी, भेंडी, वरण, सीताफळची रबडी, अक्रोडचा हलवा, ढोकळा, पापड आणि पकोडा चाट, डाळबट्टी, पालकपुरी, मुगाची एक भाजी असा मेनू होता.
या उसळ आहे का?
येथील जेवण हे महाराष्ट्रीयन, गुजराती व मारवाडी पद्धतीचे जेवण आहे. येथील सीताफळ रबडी ही खूप फेमस आहे. या थाळीमधील सर्व पदार्थ हे अनलिमिटेड आहेत, त्यामुळे जेवढे पाहिजे आहेत तेवढेच घ्यावे, कारण अन्नाची नासाडी करणे म्हणजे आपण कोणा एका भुकेलेच्या तोंडातील अन्नाची आपण नासाडी करत आहोत.
मस्त आहे ना?
त्यामुळे अन्न कधी वाया जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे.
आता एक गोष्ट म्हणजे हे जेवण ज्याबद्दल आहे ते म्हणजेच केळवण. लग्नाआधी वर व वधूला नातेवाईक आणि मित्रमंडळाकडून दिले जाणारे जेवण. आता हे जेवण माझ्याकडून माझ्या मित्राला आहे. यातून भविष्यकाळातील गोड आठवणी निर्माण होणार आहेत. आता आमची थाळी पण भरत आलेली आहे, त्यामुळे आम्ही पण जास्त वेळ न लावता थाळी खाण्यास सुरुवात करतो व तुम्हालाही थाळीची चव कशी आहे हे सांगतो. अजून एक गोष्ट ती म्हणजे जर व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक व आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आताच आम्ही सुकांताला, माझा मित्र योगेश बरबडे यांनी सुकांताला मला केळवणासाठी आणलेले आहे. आता ही थाळी बघून मला असा प्रश्न पडला की ह्यातलं काय खावं आणि काय नाही. ही केळवणासाठी इतकी मोठी प्रचंड थाळी बघून मला पहिल्यांदा योगेश बरबडेवर, माझ्या मित्रावर पहिल्यांदा अभिमान वाटतोय मित्राचा. सध्या आता मग मी टेस्ट करतो, बघूया काय कसं आहे ते. ओके, आपण टेस्ट करूया. फुलका खातोय मी, फुलका आणि पनीर. पनीर पनीर एकदम लुसलुशीत आहे, एक नंबर अप्रतिम टेस्ट आहे. हा आम्हाला एक कोफ्ता एक नंबर टेस्ट आहे. काय बोला
हे काय माहित नाही, जाऊ द्या.
हा सध्याला पदार्थच इतके आहेत की मला सुचना नाही नेमकं प- एक हवं की बोलावं, नाव सांगावे पदार्थाची. आता मी खायला चालू करतो फक्त. हम्म.
हे आहे रबडी, पुढे होते पुढे होते रबडी बघतो, एक नंबर रबडी आहे. हा एक बघतो काय पदार्थ आहे ते. मस्त तवा वगैरे मिक्स, एक नंबर स्वीट स्वीट आहे, एक नंबर आहे. अजून एक या थाळीतले सर्व पदार्थ अनलिमिटेड आहेत, त्याच्यामुळं भरपूर खावा, पण थाळीमध्ये काही वेस्ट करू नका. जो लागतोय तो तोच पदार्थ पाहिजे तेवढाच घ्या. तर बघूया नंतर पण सांगतो तुम्हाला नंतर काय थाळीमध्ये कमी जास्त किंवा कुठला पदार्थ आवडतो कुठला नाही. चाट आलेला आहे, एकदा खाऊन बघतो. पुढे घे.
भजा दही वगैरे दिलेला आहे.
मस्त आहे, पकोडा आहे, स्वीट दही वगैरे असं मस्त आहे, चटपटीत. आणि हे एक नवीन पदार्थ आहे. आतमधून मसाला वगैरे भरलेला आहे, ते एकदा ट्राय करू. मस्त आहे.
तेवढ्या प्रेमानं दिलेलं केळवण सध्या शेवटच्या टप्प्यात आहे. मी सध्याला राईस खातोय, डाळ राईस. आणि हा डाळ राईस असा आहे की हा वरणात शिजवला जातो. हा स्पेशली वरण आणि हे एकत्रित केलं जात नाही, वरणात हा शिजवला जातो. आणि सध्या मी त्याचा आस्वाद घेतोय. अप्रतिम, एक नंबर टेस्ट आहे आणि मला तरी खूप आवडला. एक वेळेस तुम्ही अवश्य येऊन भेट द्या आणि आपल्या मित्राला केळवणासाठी इथे घेऊन या.
बाकीच काय आवडलं काय नाही.
आता यातील मला ऑल ओव्हर जेवणातील रबडी आणि अक्रोड हा अक्रोडचा जो हलवा आहे तो एक नंबर आहे स्वीट मध्ये. त्याच्यानंतर भाज्या पण एक नंबर आहेत.
स्वीट म्हणजे जेवण सगळ्यात शेवट आलेलं आहे. तर आता स्वीटचा नवीन जी रबडी आहे आणि हे अक्रोड हलवा आहे तो एकत्र करून खातो, बघतो टेस्ट कशी लागते ती. नवीन काहीतरी टेस्ट, नवीन काहीतरी ट्राय करतो. जास्त गोड गोड झाले, बघू ट्राय करून. एक नंबर. सेपरेट सेपरेट एक नंबर लागतच होतं, दोन्हीचं कॉम्बिनेशन पण एक नंबर लागलं. एक नवीनच पदार्थ तयार झाला. तर कधीही येऊन तो पण ट्राय करा. बघूया आता नंतर.
अशा प्रकारे माझं जेवण जेवण आणि केळवणाचा कार्यक्रम झालेला आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना केळवणाचं जेवण सुगंधामध्ये द्या आणि बघत राहा Yogi The Foodie. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ.